नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे शिरसगाव कसबा येथील. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार दिवस होता. दुपारचे दोन वाजले होते. शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनचे महेंद्र गवळी यांना माहिती मिळाली की ब्राह्मणवाडा रोडवर हनुमान मंदिरावरील पुलाखाली एका अज्ञात महिलेचा मुंडकं नसलेला मृतदेह पडलेला आहे. पोलीस निरीक्षक गवळी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाची पाहणी केली. मृतदेह पूर्णपणे कुजलेला होता. मृत महिलेच्या अंगावर पिवळ्या रंगाची साडी आणि पिवळ्या रंगाचं ब्लाऊज होतं आणि हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या होत्या. उजव्या हातावर एम एम दुर्गा आणि मागील हातच्या भागात अनिल असे गोंदलेले होते आणि तिला गळफास दिल्याचे दिसून येत होते. मुंडकं नसल्यामुळे ओळखता येत नव्हते. अंदाजे तिचे वय तीस ते एकतीस वर्षाचे असावेत. घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केला. अनोळखी महिलेचा मुंडके नसलेला मृतदेह नाल्यात आढळल्याने एकच खळबळ उडाली. शिरसगाव पोलिसांनी अज्ञात महिलेच्या खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यावेळी दुर्गा नावाची महिला बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. परतवाडा येथील एका यूट्यूब चॅनलवर बेपत्ता महिलेची माहिती प्रसिद्ध करण्यात आली होती. पोलिसांनी त्या चॅनलच्या संपादकास फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. त्यानंतर त्याला पोलिसांनी विचारले असता त्याने अतिशय धक्कादायक माहिती सांगितली. ही माझी बहीण दुर्गा शिर्के आहे. ती बेपत्ता असून तिच्या हातावर एम एम दुर्गा आणि अनिल नाव असे गोंदलेले आहे. पुढे त्याने सांगितले, दुर्गाचे लग्न दोन हजार आठमध्ये अचलपूर येथील विशाल शेट्टीसोबत झाले होते. दुर्गाचे पतीसोबत पटत नसल्यामुळे ती मुलांना व पतीला सोडून माहेरी आली होती. त्यामुळे तीन वर्षापासून आमच्या गावातील अनिल तांबेकर याच्यासोबत परतवाडा येथे राहत होती. यानंतर पोलिसांनी अनिलचा फोन नंबर घेतला. अनिलच्या मोबाईल नंबरवरून कॉल डिटेल काढले. अनिल तांबे हा घटनास्थळी हजर होता हे लक्षात आले. पोलिसांनी अनिलला तात्काळ ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सगळं सत्य सांगितलं. दुर्गाचे लग्न दोन हजार नऊमध्ये विशाल शेट्टीसोबत झाले होते. पुढे ती संसारात रमली. सुरुवातीचे दिवस सुखाचे गेले. पुढे त्यांना दोन मुले झाली. मुले मोठी होत होती, त्यामुळे जबाबदारीही वाढली. विशाल दिवसरात्र कष्ट करत होता. सगळं काही सुरळीत सुरू असताना दुर्गाला आता एकटेपणा जाणवू लागला होता. विशाल पती हा कामात व्यस्त असायचा, त्यामुळे ती दुर्गाला पुरेसा वेळ देऊ शकत नव्हता. यामुळे दुर्गा आणि पती विशाल यांच्यात भांडणे व्हायला सुरुवात झाली. शेवटी तिने पती व मुलांना सोडून माहेरी आली. दोन मुलांची आई होती. मात्र अवघं वय तीस वर्षाचं होतं. ती दिसायला सुंदर होती. त्यात पतीला सोडून आल्यामुळे तरुणाची नजर तिच्यावर पडली होती. याच दरम्यान गावातीलच अनिल तांबेकर याच्यावर तिचे प्रेम जडले. प्रियकर अनिलला देखील बायको व दोन मुले होती. दोघांनीही गाव सोडलं आणि परतवाडा येथील टिंबर मार्केटजवळ भाड्याने राहू लागले.
प्रियकर अनिल हा मिस्त्रीचे काम करायचा तर दुर्गा ही बचत गटाची कामे करायची. दोघांनीही संसाराचा गाडा सुरू केला होता. सर्व काही सुखात सुरू होते. मात्र अनिल अधूनमधून गावी बायकोकडे व मुलाकडे जायचा. त्यांना खर्चाले पैसे द्यायचा. त्याचे कर्तव्य तो करायचा. तीन वर्ष झाले. यानंतर अनिल आणि दुर्गामध्ये क्षुल्लक कारणावरून वाद सुरू झाले. महिन्याला दुर्गा अनिलला दहा ते पंधरा हजार मागत होती आणि ती त्याच्या बायकोला मुलांना भेटायला जाऊ देत नव्हती. अनिल आपल्या बायको मुलांना पैसे देतो, भेटायला जातो या कारणावरून दिवसेंदिवस त्यांचे वाद वाढत गेले. यामुळे अनिल पूर्णपणे वैतागला होता.
चार जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी सुटका हवी होती.
त्याला आता दुर्गापासून संध्याकाळी दोघात वाद सुरू झाला.
त्याच्या मनात दुर्गा बडबड करत होती.
दुर्गाला संपवण्याचा विचार येत होते.
तो दारू.
दारूच्या नशेत होता. तो तिला शिव्या देत अंगावर धावून गेला. त्याने तिला मारहाण केली. त्या क्षणी तिने त्याचा गळा आवळला. त्यामुळे तो गांगरला. त्याने माघार घेतली. तिने त्याला मारहाण केली आणि शिव्या देतच होती. काही वेळात तिला झोप लागली. पण अनिल जागाच होता. दुर्गाने आपला गळा दाबल्यामुळे त्याला फार वाईट वाटले होते. ती आपल्याला मारून टाकेल याआधी आपणच तिला संपवायचे असे त्याने ठरवले. मध्यरात्र झाली. तो उठला. दबक्या पावलांनी तिच्याजवळ गेला. कसलाही विचार न करता रुमालाने तिचा गळा आवळला. तिला जाग आली. ती तडफडू लागली. काही वेळात तिचा मृत्यू झाला. त्याने मित्राला संदीप नागले याला बोलावले. मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळला. दोघांनी बाईकवर मृतदेह ठेवला आणि बाहेर पडले. रात्रीचे तीन वाजले होते. रात्रीच्या अंधारात पंधरा किलोमीटर दूर ब्राह्मणवाडा परिसरात पोचले. तिथे पुलाखाली मृतदेह फेकला आणि पसार झाले. या खुनाचा पोलिसांकडे कोणताही पुरावा नसताना त्यांनी अवघ्या चोवीस तासात या खुनाचा उलगडा केला. प्रियकर अनिल तांबे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली. या अनैतिक संबंधामुळे दोघांचाही संसार उद्ध्वस्त झाला आणि त्यांची चारही मुले अनाथ झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.